आधी महाराष्ट्रात मराठीला मान ग, आधी महाराष्ट्रात मराठीला मान.
मंडळी नमस्कार. कवी सुरेश भट आपल्या कवितेत एका ठिकाणी खूप छान म्हणतात की लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, आणि एवढ्या जगात माय मानतो मराठी. अर्थातच ही कविता तर अप्रतिमच आहे. आईने सुद्धा एक अप्रतिम अशी कविता जोडण्याचा प्रयत्न केला आहे तुमच्यासाठी, माझ्यासाठी, किंबहुना मी तर म्हणेल की आपल्या महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी ही कविता खूप महत्त्वाची आहे आणि नक्कीच ती तुम्हाला आवडेल. आईने आईच्या पद्धतीने ही कविता जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला सुद्धा ही कविता कशी वाटली, आईचा प्रयत्न कसा वाटला हे शेवटी कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाळ बोलत गोजिरेवान गण, भाषा मराठी किती बाई छान. बाळ बोलत गोजिरेवान गण, भाषा मराठी किती बाई छान. भाषा मराठी गोड गोड किती ग, भाषा मराठी गोड गोड किती. लहान थोरांना साधी आणि सोपी ग, लहान थोरांना साधी आणि सोपी. माये शब्दाला मिळतो मान गण, भाषा मराठी किती बाई छान. माये शब्दाला मिळतो मान गण, भाषा मराठी किती बाई छान. माझी मराठी किती गुणवान ग, माझी मराठी किती गुणवान. साधो संताना ग्रंथ लेले छान ग, साधो संताना ग्रंथ लेले छान. भजन कीर्तन गोड हरिनाम गण, भाषा मराठी किती बाई छान. भजन कीर्तन गोड हरिनाम गण, भाषा मराठी किती बाई छान. माझ्या माये मराठीची माती, माझ्या माये मराठीची माती. इच बाई वर्णन करू मी किती ग, इच बाई वर्णन करू मी किती. म्हणून माझ्या महाराष्ट्राला मिळतो मान गण, भाषा मराठी किती बाई छान. म्हणून माझ्या महाराष्ट्राला मिळतो मान गण, भाषा मराठी किती बाई छान. ठेवा साऱ्यांनी आधी याची जाण ग, ठेवा साऱ्यांनी आधी याची जाण.
आधी महाराष्ट्रात मराठीला मान ग, आधी महाराष्ट्रात मराठीला मान. हा विचार करून जोडील गान गण, भाषा मराठी किती बाई छान. हा विचार करून जोडील गान ग, भाषा मराठी किती बाई छान. माझी मराठी किती बाई छान ग, माझी मराठी किती बाई छान.